हातकणंगले येथील मुख्य हायवेवरील बसस्थानक चौकात होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचे तात्काळ नियोजन करा, लोकांची गैरसोय होता कामा नये, अशा सूचना देत नवनिर्वाचित आमदार दलित मित्र अशोकराव माने बापूंनी आज प्रशासनाला चांगलेच धारेवर धरून दम भरला. सांगली कोल्हापूर मार्गावर हातकणंगले बसस्थानक चौकात गेली अनेक दिवस ऊस वाहतूक व रस्त्याची झालेली दयनीय अवस्था यासह अतिक्रमणामुळे अनेक कारणांनी प्रचंड गर्दी होत असून नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. ही बाब लक्षात येताच आमदार अशोकराव माने बापूंनी आज सकाळी स्वतः जागेवर जाऊन प्रशासनाला तात्काळ यातून मार्ग काढत वाहतूक नियंत्रकासह मुख्य हायवे समोरील पंचायत समिती ऑफिस ते इचलकरंजी फाटा येथे नेहमी होणारा वाहतूक अडथळा दूर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रशासनासोबत चर्चा करून अतिक्रमण, पार्किंग शिस्त, हायमास्ट डिव्हायडर तसेच संध्याकाळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक हवालदार उभा करणे व नागरिकांची हेळसांड थांबवावे अशाही सूचना आमदार माने यांनी दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, एन एच ए आयचे अधिकारी महेश पाटोळे, बांधकाम विभाग उपकार्यकारी अभियंता शिवाजी पाटील, तहसीलदार प्रतिनिधी फडसर, मुख्याधिकारी विशाल पाटील यासह भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, नगरसेवक राजू इंगवले, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, रमजान मुजावर, दीनानाथ मोरे, मयूर कोळी, उमेश सूर्यवंशी, मनोज इंगवले, गुंडू जाधव, प्रवीण कोळी, प्रकाश स्वामी यासह हातकणंगले नागरीमधील प्रमुख नेते, कार्यकर्ते, नागरिक व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्घाटन करून संपायला पाहिजे. पूर्ण प्रस्ताव दिल्याशिवाय की आता प्रस्ताव प्रस्ताव नाही.
वगैरे साहेब, काय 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 माहिती?
काय मी मेलवर येणार.